लक्षवेधी क्रमांक दहा.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, आपलं सरकार कामगार असेल, मजूर असेल, याच्या पाठीशी कायम उभा राहतं. आपण सरकार आलंय, कामगार मेळावे घेतोय, रोजगार मेळावे घेतोय. काही कामगाराला आपण मजुराला भांडे असेल, संसार उपयोगी प्रत्येक गोष्ट आपण देतो. काय चाललंय या लक्षवेधीच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय आपल्यातर्फे सरकारला आणि मंत्री महोदय निदर्शनास आणून देतो की आपल्यात माथाडी छत्रपती संभाजीनगर माथाडी कामगार व असंरक्षित कामगार मंडळाची स्थापना एकोणीसशे ब्याण्णवला झाली. महाराष्ट्र माथाडी हमाल व इतर श्रमजीवी कामगार हा एकूण अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तरचा कायदा आहे आणि माथाडी कामगाराला नोंदणी करायचा अधिकार. नोंदणी केली, काय नोंदणीचं काय प्रकार झालाय अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयाला सांगतो, Perkin company India private limited company, या कंपनीमध्ये काही लोकांनी डुप्लिकेट नोंदणी केल्या, कामगार डुप्लिकेट दाखविले आणि करोडो रुपयाचा भ्रष्ट वर्षाला तीन तीन कोटी रुपये डुप्लिकेट उचलण्याचं काम केलं. त्या कंपनीनं दिलं, त्याच्यात अधिकारी, कंपनीचे मॅनेजर हे सगळ्याचं संगनमत करून केलं. तुम्हाला अध्यक्ष महोदय या माध्यमातून मी एक दोन तीन फोटो दाखवतो. सत्संग करणाऱ्याच्या पगार उचलेले दिव्य मराठीनं बातमी लावली, त्याच्यानंतर ते सत्संग करतात महाराज ते कामगार दाखिले. हे बघा, सत्संग करणारे महाराज हे त्यांचं नाव दाखिलं. हे बघा सर, मंत्री महोदय बघा तुम्ही, हे सत्संगवाले कामगार म्हणून दाखवले, हे दुर्दैव आहे. आणि हे सांगायचं तात्पर्य म्हणजे असं जर असेल, सतरा कुठले कुठले मजूर कामगार दाखिले माहिती आहे? गाझियाबाद, दिल्ली, मुंबई, म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये यांचा काही संबंध हा महाराष्ट्र दूरचे जे दिल्ली, गाझियाबाद, मुंबई म्हणजे पर राज्यातले कामगार दाखवून सनी महिन्याला पंचवीस ते तीस लाख रुपये त्यांच्या अकाउंटला जातात. संबंधित काही लोक त्यांच्यातून मी नावं काही सांगित नाही, पण या कामगार मंडळाचा अध्यक्ष उपायुक्त असतोय, तो उपाध्यक्ष.
त्याचा अध्यक्ष आहे उपायुक्त, त्याच्या मार्फत आणि माथाडी कामगाराचा एक इन्स्पेक्टर, तो बारावी पास आहे जाधव नावाचा. मला कोणावर हे नाही करायचं. मंत्री महोदयाला आपल्याला विनंती आहे या माध्यमातून की राज्यामधली जेवढी एम I D C मधली असेल, मग आमच्या जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कनेक्टिव्हिटी आहे दोन्हीची, ह्या सर्वांचे कामगार माथाडीचे सर्वांची चौकशी करणार का जेवढ्या निर्णित वृत्ती आहेत तेवढ्या. मग आता त्याला ते तर झालं राज्यात, पण शेंद्रा एम I D C Perkin India company अंतर्गत आर्थिक गैरव्यवहार झाला, कोणाच्या अधिकारात झाला, त्यावेळेस तर तत्कालीन उपायुक्त आणि त्या मंडळाचा अध्यक्ष कोण होता त्याची आपण चौकशी करणार का आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करणार का? पर्किन इंडिया कंपनी बोगस माथाडी कामगारची ऑनलाईन पद्धतीने जे पगार गेले करण्यात आले, पोलीस पडताळणीमुळं ते समोर आले, पण दुर्दैवानी काही मिली भगत असल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही. त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार का? त्याचप्रमाणे माथाडी मंडळातील असक्षम बारावी पास होत कनिष्ठ लिपिक आणि तो एम I D सीचा निरीक्षक आहे, त्याच्यावर आपण त्याला ताबडतोब निलंबन करणार का? दुसरा, सदर पर्किन इंडिया कंपनी आता मा माथाडी आदी यांच्या मार्फत इन सदर पर्किन कंपनी अंतर्गत परराज्यातील व्यक्तीचे शेकडो करोडो रुपयाचा आर्थिक भ्रष्टाचार झाला असून असे प्रकार पुन्हा घडू नये याकरता आपण काय उपाययोजना करणार, अशी माझी विनंती, नम्रपणे विनंती आहे.
चला उत्तर घ्या आता.
फक्त पर्किनचाच विषय नव्हे तर अजून दोन चार कंपन्या आहेत शेंद्रा जालन्यातल्या, private limited N L M K company असन, व्हेरात असन, डिलिव्हरी कुरिअर असन, एन एस के कंपनी असन, स्कोडा असन, ह्या सगळ्याकडे बोगस. मी म्हणतो या सगळ्याची चौकशी आपण करणार का? ही माझे पाच प्रश्न आहे, आपण याचं उत्तर द्या मंत्री महोदय.
माननीय मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य नारायणभाऊ कुचे यांनी हा जो प्रश्न उपस्थित केला आहे, यामध्ये संभाजीनगर येथे पर्किन्स कंपनीमध्ये संदर्भित माथाडी कामगार यांच्याबद्दल हा प्रश्न उपस्थित केला होता. यामध्ये सतरा सतरा कामगारांबद्दल संबंधित आपले आमदार साहेबांनी आक्षेप घेतला. यामध्ये आम्ही
विचारायला पाहिजे, आले की त्यांना पाहिजे.
ऑलरेडी एक कमिटी स्थापन केलेली आहे. या कमिटीचा अहवाल यायचा बाकी आहे. कमिटीच्या माध्यमातून त्या सर्व बाब या विषयाची चौकशी करणं सुरू आहे आणि निश्चित यामध्ये कोणीही दोषी आढळत असेल तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. कोणालाही पाठीशी घात घातल्या जाणार नाही.
जसं नारायणभाऊ कुचेंनी सांगितलं की असं बऱ्याच कंपन्यांमध्ये आढळून येते, तर सर्व म्हणजे आम्ही ॲक्च्युली पूर्ण संभाजीनगरमधील जी एम I D C आहे यामधील सर्व कंपन्यांचा आम्ही एक ड्राईव्ह घेणार आहे. या ड्राईव्हमध्ये असं जर बोगस नोंदीत कामगार काम करताना आढळले तर निश्चित या कामगारांवरही कारवाई होईल. म्हणजे बोगस नोंदणी जी झाली यामध्ये जर बोगस नोंदणी करताना अधिकाऱ्यांचा समावेश आढळला तर संदर्भित निरीक्षक असो किंवा कोण आहे ते जर दोषी आढळले त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल. आणि आपण जसं सांगितलं आहे तसं संपूर्ण एम I D सीचा आम्ही एक जॉईंट ड्राईव्ह घेऊन त्याच्यामध्ये जे निष्कर्ष येतील त्याप्रमाणे कारवाई करू.
महोदय, मंत्री महोदयांनी पॉझिटिव्ह उत्तर दिलं. माझं एक म्हणणं आहे, यास्मीन मुस्तफा शेख आणि मुस्तफा नजीर शेख हे डुप्लिकेट आहे, होतर्स बी आहे, दोन्ही कंपन्यातून पगार उचलतात. यांच्यावर आणि अधिकाऱ्यावर याची चौकशी झाली पाहिजे. आणि यांच्यावर बघा, आमचं कोणाविषयी राघव सुनील शर्मा तर हा धार्मिक सत्संगवाला आहे. मी नावं पेशीबीत आणले त्यांचे, पण वेळ कमी असल्यामुळे आपल्याला बऱ्याच लक्षवेधी घ्यायचे आहे. म्हणून माझं म्हणणं आहे, पर्सनल ह्या गोष्टीमध्ये स्वतः लक्ष घालून पंधरा दिवसाच्या आत त्याच्यावर कारवाई करणार का आणि याच्यावर गुन्हे दाखल करणार का? तुम्ही गुन्हे दाखल म्हटलंच नाही मंत्री महोदय, यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
<laughs> मंत्री महोदय द्या उत्तर.
संबंधित मुस्ताक यासीन मुस्ताक शेख, मुस्ताक नाझीर शेख हे त्या माथाडी मंडळामध्ये नोंदीत कामगार आहेत. आणि आपण जो विषय मांडला आहे तर निश्चित यामध्ये सतरापैकी जवळजवळ अकरा कामगारांनी राजीनामे दिले आहे. आणि आपण जे म्हणताय तो सत्संग करणारा जो व्यक्ती आहे, जो राजीनामा दिलेला व्यक्ती आहे तो त्याचा सुद्धा राजीनामा प्राप्त झालेला आहे. पण तो सत्संग करतो की नाही, तो कामगार असताना त्यांनी जेव्हा पगार उचलला, त्यांनी जेव्हा तो काम करतोय असं दाखवलं, त्याच दरम्यान तो तिकडे सत्संग करत होता का, या सगळ्या गोष्टी आम्ही सध्या तपासतोय. आणि तो दोषी आढळला तर निश्चित सगळ्यांवर गुन्हे दाखल करण्यात येतील. अधिकारी सुद्धा दोषी आढळले तर त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात येतील.
चला थोडक्यात.